राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी परखड शब्दात टीका केली. आपच्या नेत्यांना टीव्हीवर झळकायची सवय असल्यामुळेच असे प्रकार वाढल्याचं ते म्हणाले.
जिस तरह से आज दिल्ली में आम आदमी पार्टी के कार्यकर्ताओं ने तमाशा किया, ये पूरी तरह से अराजकतावादी मानसिकता का सबूत है. हमें तो लगता है कि भारतीय जनता पार्टी और आम आदमी पार्टी ये मिले हुए लोग हैं और दोनों आदमी मिलकर जानबूझ के पब्लिसिटी के लिए इस तरह की हरकतें कर रहे हैं.
अमरावतीच्या एनसीपीच्या उमेदवार नवनीत कौर राणा यांच्या इनोव्हा गाडीवरती हल्ला झालाय. राणा मुंबई इथे गेले असताना त्यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या गाडीची मागची काच फोडण्यात आल्याचं कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं. या प्रकरणी राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यामागे विरोधकांचा हात असल्याचा आरोप युवा स्वाभिमानचे शहर अध्यक्ष विनोद गुहे यांनी केलाय. तर बोगस प्रमाणपत्र प्रकरणी नवनीत कौर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुलुंडच्या न्यायदंडाधिकाऱ्यांनी दिले आहेत. नवनीत कौर या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमरावतीच्या उमेदवार आहेत. त्यांच्या बोगस प्रमाणपत्र प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुलुंडच्या न्यायदंडाधिकाऱ्यांनी दिले आहेत. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारतात लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली. निवडणूक आयोगानं लोकसभेच्या 543 जागांसाठी.